नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी, माझा पदाधिकारी दोन नंबरवाला असेल तर. नेमकं काय आहे बातमीत हे सविस्तर जाणून घेण्यासाठी मराठी राजकारण NEWS या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आज परभणी जिल्हा दौऱ्यावर होते. आज सकाळी त्यांनी परभणीच्या पोखरणी नरसिंह मंदिरामध्ये दर्शन घेऊन आपल्या दौऱ्याला सुरुवात केली. सकाळी जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात जिल्हा नियोजनी बैठक संपन्न झाल्यानंतर अजित विकास कामाचे लोकार्पण केले. तर संध्याकाळी कार्यकर्ता संवाद मेळाव्यात अजित पवारांच्या उपस्थितीत 400 कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादीत प्रवेश झाला. यावेळी बोलताना अजित पवार यांनी पदाधिकाऱ्यांना इशारा दिला. परभणी शहरातील अक्षता मंगल कार्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांचा मेळावा पार पडला. या मेळाव्यामध्ये विविध पक्षांच्या जवळपास 400 पदाधिकारी कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. यावेळी बोलताना अजित पवार यांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सर्व स्तरांवर तयारी सुरू करण्याच्या सूचना पदाधिकाऱ्यांना दिल्या. ते असेही म्हणाले की माझ्या पक्षाचा पदाधिकारी हा स्वच्छ व निर्व्यसनी असला पाहिजे. जर तो दोन नंबरवाला असेल तर त्याला मी सोडणार नाही. मग तो टायरमध्ये गेलाच म्हणून समजा, असं सज्जड दम अजित पवार यांनी मेळाव्यात भरला. केंद्र सरकार महाराष्ट्राला 50 वर्षासाठी व्याजमुक्त कर्ज उपलब्ध करून देणार आहे. आपला शेतकरी बांधव सुखाने राहावा याकरिता वीज बिल माफी सरकारने देऊ केली आहे. त्यासाठी महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी लिमिटेडला राज्य सरकार आपल्या तिजोरीतून 17 ते 20 हजार कोटी रुपये देणे आहे. परंतु आम्ही सर्वतोपरी सर्व सहकार्य करत राहू, असे आश्वासन अजित पवार यांनी यावेळी दिले.